मान्सूनची म्हणजेच पावसाची आतुरतेने वाट बघणाऱ्या सर्व शेतकरी बांधवासाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, चक्रीवादळासंदर्भात सुद्धा ताजी अपडेट या क्षणामध्ये आपण बघणार आहोत. त्याचबरोबर मान्सूनची वाटचाल कुठपर्यंत झाली, मान्सून राज्यात दाखल कधी होणार, महाराष्ट्रात पाऊस कधी पडणार, कोणत्या विभागात किती तारखेला पाऊस पडणार, या संदर्भात डिटेल स्वरूपात आढावा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन आला असाल आणि पहिल्यांदा आपले चॅनल बघत असाल तर कृपया करून आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे तुम्हाला माहिती शेतकऱ्यांना घरबसल्या बघायला मिळेल. एकदा आपण चक्रीवादळासंदर्भात बातमी बघू. आज रात्री धडकणार रेमल चक्रीवादळ, पश्चिम बंगालला दिला हाय अलर्ट. त्यानंतर पुढची बातमी बघू. मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या पट्ट्याचे रेमल चक्रीवादळात रूपांतर झाले असून चक्रीवादळ रविवारी रात्री 115 ते 125 किलोमीटर प्रति तास वाऱ्याच्या वेगाने पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या लगत किनारपट्टीवर धडकेल असे हवामान खात्याने म्हटले आहे. हवामान खात्याने 26 ते 27 मे रोजी पश्चिम बंगाल आणि उत्तर ओडिशाच्या किनारपट्टीच्या जिल्ह्यामध्ये अत्यंत मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. आसाम व मेघालयातही अतिवृष्टीची शक्यता असून मणिपूर, नागालँड, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा या राज्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. 27-28 मे रोजी ईशान्य भारताच्या काही भागात अतिवृष्टी होऊ शकते. चक्रीवादळ जमिनीवर धडकताना 1.5 मीटर उंचीच्या लाटा उसळून पश्चिम बंगाल, बांगलादेशच्या किनारपट्टीवर सखल भाग जलमय होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने काही जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. मित्रांनो, विमानतळ, बंदर बंद. केरळमध्ये मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत. तिरुवनंतपुरम, केरळमध्ये मुसळधार पावसामुळे सामान्य जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक घरांचे नुकसान झाले असून प्रमुख रस्ते पाण्याखाली गेलेले आहे. मित्रांनो, राज्यात यंदा वेळेआधीच दाखल होणार मान्सून. विदर्भ, मराठवाड्यात 30 मेपर्यंत उष्णतेची लाट सदृश्य स्थिती. मान्सून प्रगतीपथावर असून निम्मे बंगाल उपसागर क्षेत्र तसेच श्रीलंकेचा भूभाग दोन मान्सूनने हिश्श्याने काबीज केले आहे. मान्सूनचे आगमन 31 मे दरम्यान केरळात तर 10 जून दरम्यान मुंबईसह कोकणात तर 15 जून दरम्यान कोकणातून सह्याद्रीचा घाटमाथा ओलांडून नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात तसेच मराठवाडा, विदर्भात होऊ शकते. दरम्यान विदर्भ, मराठवाड्यात 30 मेपर्यंत अवकाळीचे वातावरण निवळून उष्णतेची लाट सदृश्य स्थिती कायम राहील. मान्सूनची बंगाल शाखा कदाचित लवकर सक्रिय होऊ शकते. तसे झाल्यास सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी व लगतच्या जिल्ह्यात मध्य महाराष्ट्र व खानदेशपेक्षा मान्सूनचे आगमन तिथे अगोदर होऊ शकते. जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सूनच्या घडामोडीवर सर्व अवलंबून आहे. बहुतांश भागात अवकाळीच्या स्थितीबरोबर 1 जूनपर्यंत उष्णता सदृश्य स्थिती कायम राहील. चला मित्रांनो, अशा शेतीविषयक दररोजच्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा. धन्यवाद.